Hello guys, good morning. So आज 25 तारीख आहे आणि आम्ही जातोय शिर्डीला. दिसते मी? आम्ही जातोय शिर्डीला आणि मी खूप एक्सायटेड आहे. आता किती वाजले? 3:30, 3:30, 4 वाजलेत मॉर्निंगचे. आम्ही कालच आलो UKवरून आणि आमचं ठरलं होतं शिर्डीला जायचं. आता आमची गाडी पण येते आणि नितूताई, दादा वगैरे पण येतात आहेत. आम्ही सगळे फॅमिली जातोय शिर्डीला. हमारी गाड़ी आ गई है. अब अरे हम लोग इसमें जाके बैठे. चालू है वीडियो.
जा.
पता नहीं ना किधर जाके बैठना है. कुछ तो बोलो आप भी, बोल सकते हो.
पुढे. पुढे पुढे, आगे आगे बैठना है.
इथे बसू ना?
हा.
मागे राहतो का? काय बोलता मग? कट नका करू, राहू दे चालू. बोलू शकता तुम्ही, ब्लॉग चालू आहे.
काय बोलायचं? हम लोग जा रहे हैं शिर्डी बाबा के दर्शन करने.
मराठी बोला, मराठी.
बघ आता हिला आज न मगाशी हिंदीत बोलली तू.
हिंदी मराठी मिक्स.
<laughs> सगळ्यांना येऊ दे ना हिंदी आणि मराठी दोन्ही. चलो, बाय बाय.
आता अभी.
कसारा गेटमध्ये आले आम्ही. Morning breakfast.
मराठीत बोल. हॅलो गाईज, सो फायनली हे लोक हसतात माझ्यावरती, पण मला काय बोलायचे? तुम्ही लोक हसता का माझ्यावरती? एन्जॉय करा ना माझ्यासोबत. नाही बनवलं तर नाही बनवलं ना, ते लोक बोलतात की व्हिडिओ नाही बनवत आणि बनवलं तरी असे करतात. या लोकांना कळलं पाहिजे ना. काय होत आहे, बरोबर की नाही?
हे दाखव, हे रात्री पहिले आता ऊसाचं आम्ही झाड
सो ये देखो, ये देखो, ऊस ऊस
खेचून खेचून खायची ना.
खेचून खेचून खायची.
बचपन में हमने ऐसे खींच खींच के खाते थे. अभी भी खाऊंगी, जाने वाली हूँ सोलापूर में, तब खाऊंगी. हा, तर मला तुम्हाला एक सांगायचं आहे. मी साईबाबांच्या मंदिरात गेली होती. माझं एकदम मस्त दर्शन झालेलं आहे आणि मी खूप खुश पण झाली आणि मला बाबांनी बोलवलं होतं. आणि तुम्ही नाकात का बोटं घालते?
दिसतंय ते ना.
नाही, <laughs> जस्ट फनी फनी फनी. आणि हा, आता आम्ही जातोय संगमनेरला. जी माझी मोठी जाऊ आहे ना लंडनवाली, तिच्या आई बाप्पांकडे, तिच्या गावी जातोय आम्ही. ती इथं जाते ना, त्यांचं कोण जाऊबाईचं घर माझ्या, हा माहेर.
बाय.
तर आम्ही त्यांच्या आता घरी जातोय, कारण त्यांचं घर जवळच आहे. आणि हा, मला एक सांगायचं होतं की आमचं दर्शन खूप खूप छान झालेलं आहे. आणि प्लीज माझा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, कमेंट, सबस्क्राईब आणि जास्तीत जास्त शेअर करा, मला सपोर्ट करा. आणि thank you. कसा वाटला ते पण कमेंट करून नक्की सांगा. बाय.